आता आपण मिरचीचे पकोडे काढतोय.
आता आपण भंडारदराला पोहोचलेलो आहोत. हा आहे रंधा फॉल. कॉफी घेत आहोत. आता येत आहेत ते ह्या समुद्रासारखेच दिसत आहेत. भोले शंभो हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपल्याला भंडारदरा वन डे पिकनिक करायची आहे. आता आपण प्लॅन तर वन डेच केलेला आहे, परंतु पुढे गेल्यावर बघूया कसं आहे काय, तर मग आपण हॉल्ट पण करायचे चान्सेस आहे. चला तर जाऊया भंडारदराला. आता आपण पेट्रोल भरून घेऊ आणि हवा पण चेक करून घेऊ. आपण नेहमी नायट्रोजन हवा भरतो या पंपावर आल्यावर. आता काका आपल्या टायर टॉपअप करत आहेत. आता हवा भरून झाली का आता आपण पेट्रोल टाकणार आहोत. चला तर पेट्रोल टाकूया. आपल्या गाडीत पहिले पेट्रोल आहे वीस एक लिटर, आता वीस लिटर टाकत आहोत. आता आपण भंडारदऱ्याच्या मार्गाला निघालेलो आहे. भंडारदरा, अम्ब्रेला फॉल वगैरे अजून काय काय बघल बघायला भेटतं तुम्हाला दाखवतो. आता आपण आपल्या घरापासनं <clears throat> भंडारदरा आपल्याला पासष्ट किलोमीटर दाखवतो. आता आपण पाथर्डी फाट्यावरून राईट मारला, हायवे लागला आता मुंबई आग्रा हायवे. आता सरळ मुंबईला जातो. आता आपण घोटी मार्गे जात आहोत. आता आपण लेफ्ट टर्न मारला भंडारदऱ्याला जाण्यासाठी. सात ते आठ किलोमीटर चालायचं पुढं अजून या रस्त्याने, मग राईट टर्न राहील. आता आपण राईट मारलेला आहे. आता आपण राईट मार्गे जात आहोत. राईट मारून भंडारदरा इथून पंचवीस किलोमीटर आहे. अकोले राजूर असा रस्ता आहे हा. अशा प्रकारे आपण आता घाटात थांबलेलो आहे. थोडासा छोटा घाट आहे आणि निसर्ग बघा किती छान सुंदर नटलेला आहे. दहा किलोमीटर बाकी आहे भंडारदरा. हे आता आपण भंडारदऱ्याला पोहोचलेलो आहोत.
अशा प्रकारे इथला सीन आहे. तर आपण पुलावर उभा आहोत. आता आपण गाडी पार्क केलेली आहे. भंडारदरा धरण बघायला जात आहोत आपण. अशा प्रकारे भंडारदरा धरण आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण भंडारदराला पोहोचलो आहोत. तर आता आपण भंडारदरा बघणार आहोत. निसर्गाच्या सानिध्यात जात आहोत आपण. आता इथून आतमध्ये गेले का भंडारदरा धरण आहे. चला तर जाऊया.
जाऊया.
असे प्रतिबंधित क्षेत्र भंडारदरा धरणात जाण्यास मनाई आहे, पण आपण एकाला विचारलेलं आहे, तर आपण आत जात आहोत. असं आतमध्ये घुसल्यावर असं आहे, खूपच छान हिरवाई आलेली आहे. असे छोटे मोठे धबधबे वाहतच असतात. चार महिन्यात असे धबधबे वाहतच राहणार आहेत. हा अम्ब्रेला फॉल आहे. धरणाचे दरवाजे बंदच आहेत बहुतेक. हा आहे अम्ब्रेला वॉटरफॉल. आता आपण अम्ब्रेला फॉलला आलेलो आहोत. हे काय पाऊस खूप वाढलेला आहे. अशा
खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे. मज्जा येते मग, खूप मजा येते. अम्ब्रेला फॉल आलेलो आहे आपण. बघा किती छान वाटतंय, पण नेमकंच बंद आहे नाही का तो आज.
तर काय आपण आता अम्ब्रेला फॉलला आलेलो आहोत आणि अम्ब्रेला पण घेतलेला आहे डोक्यावरती पाऊस असल्यामुळे.
पाऊस, इतका पाऊस आहे.
चला आता आम्ही अम्ब्रेला बाजूला ठेवतो.
आंब्रेला जायचे उडून. दोघी खाली आलो आहोत आमच्या दाजींच्या. दाजीने आता आम्हाला पण घेऊन आलेले आहे. खूप छान वाटतंय.
अशा प्रकारे डान्स पण चालू आहे आपला. रानू मुंबई की रानू.
खूप सुंदर वातावरण आहे, इतकं निसर्गरम्य आहे, असं वाटतं की जणू काही आपण स्वर्गातच आलेलो आहोत. इतकं छान वातावरण आहे.
आता आपण अम्ब्रेला फॉलकडे, धरणाकडे जाऊन आलो आहेत. आता आता आपण बाहेर जात आहोत. आता अमृतेश्वर मंदिर आहे एक, तिथे जायचा प्लॅन आहे आता आपला, तर जाऊया. मित्रांनो, आता आपण भंडारदराला अम्ब्रेला फॉल बघितला, परंतु धरणाचे दरवाजे बंद असल्यामुळं फॉल काही चालू नव्हता. परंतु मग आता आपण आता इथं स्वयंपाक बनवत आहोत. तर आपण आता अशी गाडी लावली आहे, तुम्हाला दाखवतो मी. आता आपली कॅराव्हॅन अशी लावली आहे. आता आपण काय बनवत आहोत तर आता तुम्हाला निशा सांगेलच. अशी आपण इथे गाडी लावलेली आहे. आता आता काय बनवते सांगा.
आता ब्रेड पकोडा बनवतीये, भजे बनवतीये. इकडं आता मी तेल तापायला ठेवतीये.
अशा प्रकारे तेल टाकून झालेलं आहे.
तेल तापायला ठेवलंय इकडं.
आता हे बेसन पिठाचं मिक्सिंग चालू आहे. तर आपण छानपैकी निसर्गाच्या सान्निध्यात ब्रेड पकोडे खाणार आहोत. अशा प्रकारे इकडे एक छोटी झोपडी होती आम्हाला आणि वरतून आपण असा प्लॅस्टिकचा कागद टाकून दिलेला आहे.
आम्हाला दोन बाया आणल्या म्हणा. काला बहिणी बहिणी म्हटले, दोन बहिणी आहे, मदतीला बी आहे, फिरायला बी आहे, एन्जॉय करायला बी आहे.
आणि आपण त्याच्यानंतर आता लगेच आपण पोळ्या पण बनवून घेणार आहोत. पोळ्या बनवून ठेवतो आता, एक दीड तासाने मग आपण जेवण करू. भाजी कुठली करणार आहे?
बटाट्याची भाजी करणार आहे.
बटाट्याची भाजी.
हो.
अरे वा, छान. बटाट्याची भाजीचा स्वाद घेणार आहोत आपण. आपण साधं सिंपल बनवणार आहोत. अशा प्रकारे इथं छोटा पूल आहे. पहिला हा जुना पूल आहे आणि मग नंतर हा वरती एक पूल बनवलेला आहे. हा जुना पूल आहे आणि हा वरती नवीन पूल आहे. तर आता आपल्या भाजीसाठी बटाटे बॉईल केलेले आहे. आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे. बटाट्याची भाजी, चपाती हे आपण नंतर खाणार आहोत, परंतु पहिले आपण पकोडे खाणार आहोत. आता आपल्या चपात्या तयार झालेल्या आहे. तर एक चपाती राहिली आहे.
हा, इकडे मिरच्या आता हे कर.
आता इकडे तेल पण तापलेलं आहे. आता पकोड्यांची तयारी चालू आहे आपली.
हा, हे बघ, मिरच्या कट करते मधून.
आपल्याला मिरचीचे पण पकोडे बनवायचे आहे. अरे वा, मिरचीचे पण पकोडे बनवायचे.
हा,
अजून ब्रेड पकोडे, बटाटा भाजी, चपाती.
ब्रेडचे बनवाय. हम्म हम्म आता आपण मिरचीचे पकोडे काढतोय. तिला
अशा प्रकारे आपले मिरची पकोडे रेडी झाले. आता आपण याचा स्वाद घेणार आहोत. आता आपण ब्रेड पकोडे पण बनवत आहोत.
याच्यात काढ.
आम्ही छान ब्रेड पकोडे खातोय.
ब्रेड पकोडे.
चव इतकी सुंदर आहे आणि त्यात भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे इतके सुंदर लागताय ते चवीला.
पावसाच्या वातावरणात छानच वाटतं.
खूप सुंदर खूप सुंदर बनलेले आहेत पकोडे.
निसर्गरम्य वातावरण आहे, पाऊस पडतोय.
मिरची पकोड्याचा स्वाद घेत आहोत. वा, एक नंबर.
लय भारी लागतंय खरंच हं. एकदम एक नंबर.
खरंच भारी लागतंय.
एक नंबर लागतंय.
हम्म.
हा ना, घरी एवढी चव नाही भेटत.
घरी नाही लागत.
नाही भेटत.
<laughs>
हं?
<laughs> वातावरण तसं आहे ना.
हे झाले इकडे.
आता आपण ब्रेड पकोडे, मिरची पकोडे खाल्ले. आपण बटाट्याची भाजी आणि चपात्या बनवल्या, पण आपलं काही पोट भरून गेलेलं आहे. आता आपण थोड्या वेळाने इथे खाणार आहोत. तर आता एक अम्ब्रेला फॉल नंतर आपण इथं आलेलो आहोत. आता राघोजी भांगरे जलाशय, क्रांतीवीर क्रांतीवीर क्रांतिकारक वीर राघो राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा. आता आपण इथं आलेलो आहोत. आता इथं थोडं आपण बघूया, मग जाऊया पुढच्या. या अशा प्रकारे दरवाजे आहेत. दरवाजे ओपन झाले तेव्हा ज्यावेळेस आपलं धरण भरलं जाईल त्यावेळेस हे दरवाजे ओपन होतात. मग असे तुम्हाला जे गेट दाखवले ते हे गेट आहेत. हे गेट ज्यावेळेस ते पाणी फुल होतं त्यावेळेस हे गेट सोडण्यात येतात. हे धरण आहे, परंतु अशा ज्या लाटा येत आहेत त्या समुद्रासारख्याच दिसत आहेत. बघा तुम्ही, आवाज सुद्धा लाटेंसारखा आहे. असं वाटतं का आपण समुद्रात आलेलो आहे, परंतु आपला नाशिक जिल्हा हा समुद्र नाही आहे. धरणाच्या लाटा ऐकतो आहोत. आता आपण अजून पुढे जाणार आहोत. आता हा आपला स्पॉट बघून झालेला आहे. तर आता चला तर जाऊया आपण पुढे मंदिराकडे जाऊया. हा, अमृतेश्वर महादेव मंदिराकडे जाणार आहोत आणि तिकडे अजून खूप वॉटरफॉल आहेत, धबधबे आहेत, त्याचा आपण आनंद घेणार आहोत. चला तर जाऊया. आपण आद्य क्रांतिकारक वीर रामोजी भांगरे जला जलाशय भंडारदरा ते तिकडचे आपण गेट वगैरे सर्व बघितलं. त्याच्या समोर हे असे दृश्य आहे.
आणि पर्यटक आज ऑफ डे असल्यामुळे सुद्धा खूप पर्यटक आलेले आहे. आता आपण रंधा फॉलला जाणार आहे. आपण मंदिराला आपण नंतर जाऊ, पहिले आपण रंधा फॉल बघून घेऊया. चला तर जाऊया रंधा फॉलला. आणि आपल्याला सांगण्यात आलेलं आहे का डायरेक्ट गाडी जाते. बघूया आता. आता आपण रंधा फॉलला आलो आहे. आता आपण इथे गाडी पार्क केली. चला तर आता आपण रंधा फॉलला जाऊया. आता आपल्याला अमृतेश्वर महादेव मंदिराला जायचं आहे, परंतु बघूया आता वेळ कसा काय. आता वाजले चार वाजून पाच मिनटं झालेले आहे. तर जाताना आपल्याला ते वॉटरफॉल पण बघायचे आहे आणि अमृतेश्वर महादेव मंदिर पण बघायचं आहे. आणि आता आपण आता रंधा फॉल करून घेऊया पहिले, बघूया. आता अंधार पडायला सहा वाजेपर्यंत अंधार पडणारच आहे, तर आपण तोपर्यंत रंधा फॉल बघूया आणि मग पुढे मार्गस्थ होऊया. चला तर आता आपण रंधा फॉलला जाऊया. या अशी रंधा फॉलला पूर्ण पार्किंग केलेली आहे इथे गाड्यांची. असे पर्यटक आलेले आहेत. चला तर जाऊया. ही अशी रंधा फॉलला एंट्री आहे. असे इथं थोडे छोटे छोटे स्नॅक्सचे वगैरे दुकानं आहेत. हे मक्याचे कणस वगैरे असे दुकानं आहेत इथे. रंधा फॉलजवळ असे घोरपडा देवीचे मंदिर आहे. आपण त्याचं दर्शन घेऊया, नंतर आपण रंधा फॉलला जाऊया.
मम्मी बी येते.
असे घोरपडा मातेचे मंदिर आहे. आपण आता दर्शन घेत आहोत. चला तर जाऊया. खूप छान असे मंदिर बनवलेले आहे. रंधा फॉलला लागूनच मंदिर आहे. ओम ह्रीं श्रीं चामुंडाय नमो देवी महादेव नमो वक्रे भगानी नमः समताम जय घोरपडा माते. असे रंधा फॉलला कांदा भजी स्पेशल आहे. असे स्पॉट बनवलेले छान पर्यटकांसाठी. हा आहे रंधा फॉल, छान सुंदर. हा आहे रंधा फॉल भंडाऱ्यातला मस्त पॉइंट, खूप छान. असे रंधा फॉलला मक्याचे कणस, शेंगा, पेरू, पोंगे, पाण्याची बॉटल असं सर्व भेटते इथं.
असा रंधा फॉलचा निसर्ग आहे हा. ते असे प्रत्येक ठिकाणी स्पॉट बनवलेले आहेत मस्तपैकी, खूप छान स्पॉट बनवलेले आहे रंधा फॉलला. प्रत्येक पर्यटकला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशाप्रमाणे त्यांनी मस्तपैकी स्पॉट बनवलेले आहेत. आता उजव्या बाजूला रंधा फॉल आहे, असा तिथे एक स्पॉट बनवलेला आहे, परत पुढे एक स्पॉट बनवलेला आहे. असा आपण आता ह्या स्पॉटला जात आहोत. आणि अजून डाव्या हाताला अजून हा स्पॉट बनवला आहे आणि मध्ये मस्तपैकी देवीचे मंदिर आहेत. कुठल्याही बाजून बघा, लेफ्ट राईट दोघा बाजूने उजव्या डाव्या हाताने पाणीच पाणी आहे आणि मस्त असे खडकं आहेत, काळेशार खडकं आहेत आणि असे मंदिर बनवलेले आहेत. आता आपण उजव्या बाजूला रंधा फॉल बघितला, आता आपण डाव्या बाजूला आलेलो आहोत. चला तर आता आपण डाव्या बाजूला जाऊया.
खूप छान सगळं बांबूचं बनवलेलं आहे बघा किती.
हे बांबूचं नाही आहे, हे आहे आर्टिफिशियल, पण त्याला त्यांनी कलर केलेला आहे.
नाही ना, कलर केलेला आहे का?
हो, कलर केलेला आहे.
वाटत नाही ना, पण असं वाटतं नॅचरल आहे.
हे आरसीसी आहे, पण त्याला कलर केलेला आहे त्यांनी.
हो का?
असं वाटतं बांबूच बनवलेलं आहे लाकडी.
हा, नॅचरल वाटतंय ते.
नाही नाही नाही, नॅचरल वाटतंय, पण बांबू टिकणार नाही ना त्या निसर्गात, तर बांबू खराब होऊन जाईल.
हम्म.
चोवीस तास पाणी, पाऊस, ऊन, वारा, त्याच्यामुळे
हम्म.
सुंदर असा निसर्ग आहे, मस्त वाटतंय पण ना पाहून.
एकदा तरी यावं बरं का पावसाळ्यात इथे, खरंच खूप छान आहे.
अशा मस्तपैकी आर्टिफिशियल अशा झोपड्या बनवलेल्या आहेत. तर मस्त बसायला दहा पंधरा लोक कसे याच्यात बसतील, छान बनवलेले आहे. अशा मस्त चाफ्याचे झाड आहेत. हे बघा आमचे मेंबर्स कसे उभे आहेत तिथं आता फोटो सेशनसाठी. आता मी त्यांचे फोटोही काढणार आहेत. तर आपण दुसऱ्या स्पॉटवर आल्यावर रंधा फॉल असा दिसतो इकडून. आपण तिकडे होते त्या बाजूला ते देवीचे मंदिर,
इकडे
आणि असं रंधा फॉल नंतर असं नदीचं रूप धारण झालेलं आहे, असं पुढे गेलेलं आहे. आता आपण रंधा फॉल बघून झाला आपला, तर थोडा आपण विश्रांती घेत आहोत. आता चहाचा स्वाद घेत आहोत आपण. हॉटेल घोरपडा देवी, देवीच्या मंदिराच्या बाजूलाच असं एक स्टॉल आहे, दुकान आहे, आपण तिथे चहा घेत आहोत, चहाचा स्वाद घेत आहोत. आता आपण रंधा फॉल बघून झालेला आहे. आता वाजले पाच चाळीस. तर आता मंदिराला, अमृतेश्वर महादेव मंदिराला जाणं मुश्किल आहे. तर आता आपण बघूया पुढे कसं काय जमतं, त्या हिशोबाने आता जाणार आहोत.
आता आपण रंधा फॉल बघून झाला. आपल्याला उद्या परत संधान व्हॅली आणि अमृतेश्वर मंदिर वगैरे आणि दोन चार जे फॉल होते ते बघायचे होते, परंतु आता वेळ झाला, त्याच्यामुळे आपण हॉटेल डेलिनलाच आपण मुक्काम करण्याचं ठरवलेलं आहे. आता आपण इथं रूम पण घेतला आणि आपल्याला चांगला त्यांनी स्वस्तात पण रूम दिलेला आहे. तर आता आपण इथे हॉल्ट करणार आहोत. तर अशा प्रकारे हॉटेल आहे, तर तुम्हाला मी दाखवतो. आपला रूम पण तुम्हाला दाखवतो कसा आहे, छान रूम आहे. अशा प्रकारे आपल्याला त्यांनी रूम दिलेला आहे.
एक बेड आहे, येऊन जा तुम्ही तिघं मावून जा. निघा निघा.
अशा प्रकारे त्यांनी आपल्याला रूम दिलेला आहे. असा रूम आहे. सो वॉश बेसिंग, टॉयलेट वगैरे छानपैकी सुंदर रूम आहे असा. आता आपण हॉल्ट इथंच करणार आहोत आणि सकाळी आपण अमृतेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि संधान व्हॅली वगैरे करून मग उद्या आपण घरी पोचू. आता आपण इथं थोडंसं फ्रेश होऊ, आता चहा वगैरे घेऊ. तर आता आपण इथं त्यांना आपण विचारलं का बा आमचा सेटअप कॅरावॅनमध्ये आम्ही कॉफी आणि खिचडी बनवून आणि दुपारचं तर आपले चपात्या आणि बटाट्याची भाजी उरलेली आहे ती आपण खाणार आहोत. आता इथं असं गणपतीचं छानसं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपण आपला सेटअप इथं ऑन केलेला आहे आता परत. तर आता आपण कॉफी बनवत आहोत. चला तर आता कॉफी बनवूया, कॉफीचा स्वाद घेऊया. आता आपण कॉफी बनवत आहोत. असं आपण घरून दूध आणलेलं होतं.
आता मी साखर टाकते, कॉफी बनवते. पहिले साखर टाक, दूध तापलंय, आता कॉफी टाकतीये.
मस्तपैकी सुगंध आलेला आहे आता कॉफीचा. आता आपल्या कॉफीला उकळी आली.
हम्म कॉफी छान अशी झाली आता. हे आता मस्त कॉफी घ्यायला.
चला तर मित्रांनो, आता कॉफीचा स्वाद घेऊया. मस्तपैकी थंड वातावरण आणि हिरवळीच्या सानिध्यात आपण कॉफी घेत आहोत. असं समोर निसर्ग आहे. अशी आपली इथं कॅराव्हॅन लावलेली आहे आणि आता आपण इथं कॉफी घेत आहोत. वा, सुंदर.
दुपारी आपण ब्रेड पकोडा खाल्ला आणि मिरच्यांचे भजे खाल्ले आणि दुपारीचेच आपण बटाट्याची भाजी, पोळ्या असा स्वयंपाक केला होता. आणि आता आल्यानंतर कॉफी झाली आमची पिऊन. आता मस्तपैकी खिचडीची तयारी करतोय. आता आता मस्त गरम गरम खिचडी टाकू, तिचा आनंद घेऊया. तर खिचडीसाठी तांदूळ घेतले, तुरीची डाळ,
अशा प्रकारे हा रात्रीचा <clears throat> scene आहे. अशा आपण लाईट वगैरे लावून देतो गाडीला. असे मस्त आपण लाईट आणली दोन.
तर तापलाय आपला, आता मस्त तेल टाकतीये. मोहरी टाकली, जिरं, लसूण, मसाला खिचडी करायची. मिरची टाकलेली आहे,
स्वादनुसार नमक.
नमक.
चला आता रेडी. आता झाकण लावलं की आता दोन दोन शिट्ट्यांमध्ये होऊन जाईल ना.
रेडी,
तीन शिट्ट्या झाल्या का आपली मसाला खिचडी रेडी.
खिचडी तयार तयार.
आता अशा प्रकारे एक शिट्टी झाली आपली. आता आपण रंधा फॉल बघून आलो होतो. नंतर आपण डेलिन हॉटेलला आपण थांबलो आहे आणि आता आपण संध्याकाळचं जेवण घेत आहोत. चला तर या जेवायला. तर आपण आपल्या कॅरॅव्हॅनमध्ये खिचडी बनवली आणि बटाट्याची भाजी आणि पोळ्या या आपण दुपारीच बनवलेल्या होत्या. तर आता आपण त्याचा स्वाद घेत आहोत. चला तर आपण स्वाद घेऊया. छान झाली बटाट्याची भाजी, खिचडी पण खूप छान झाली आहे. आजची आपली ट्रिप भंडारदराची होती. तर आपण अम्ब्रेला फॉल बघितला आणि आता आपण रंधा फॉलला आलो होतो. रंधा फॉल नंतर आपण रूम घेतला आणि तिथेच आपलं संध्याकाळचं जेवण बनवलं आपण. आता हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळं आता आपण हा ब्लॉग इथंच एंड करू. भेटूया उद्या सकाळी. Good night, bye, take care, शुभरात्री.